एकमेव जात अशी आहे का जिथं हुंडा देत पण नाही ना हुंडा घेत पण नाही.
तुमच्या येशीचं पुल्लिंग वाढवा. विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा.
गेल्या निवडणुकीत खरं म्हटलं तर आज मी जेव्हा आपल्यासमोर खासदार म्हणून बोलतोय याचं
अरे बापरे, ए बॉस झाले आज तू.
आगरी कोळी उत्कर्ष मंडळाच्या सर्व संस्थापक सदस्या.
मॅक मॅक मॅकचा पण ब्लॉग चालू होता आणि इकडे अक्का साहेब पण आलेले आहेत.
मी आले आले तुला विचारलं.
मी कोणला विचारलं? आपल्या गाण्याचे मॉडेल, माझ्या बहिणीचा रोल केलेला कोमल भोईर सुद्धा इथे प्रकट झालेले आहेत.
मला विचारलं का?
ते आमच्या कल्याणचे गोल्ड मॅन अमित कारभारी सुद्धा आम्हाला भेटलेले आहेत. स्वागत. आता आमच्या घरी येता का नंतर येता? एकच बाकी राहिलेला, तो पण भेटू. मोकळा आला का? सगळ्यांना वेगळा पण तुम्हाला. हॅलो मंडळी, good evening, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, जसं की तुम्ही टायटल आणि थंबनेल तर बघितलं असाल, आज आहे आपली नारळी पौर्णिमा. तर माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सो मंडळी, आजची तुम्हाला मी थोडक्यात सांगतो कुठे कुठे जाणार आहोत आपण. आता आपण सर्वप्रथम झालं आपल्या गावात नारळी पौर्णिमा होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला कल्याणला बोलवलेलं आहे, म्हणजे नारळी पौर्णिमेसाठी आपण तिकडे सुद्धा जाणार आहोत. स्वतः गावातले कार्यक्रम पटापट चालू आहे. ऑलरेडी 2-3 डान्स झाले, पारंपरिक सांस्कृतिक डान्स वगैरे भरपूर नृत्याचे वगैरे कार्यक्रम आहेत गावात. सो 2 डान्स झाले आहेत. सो पटापट निघतो गावात आणि भेटूया आता आपण डायरेक्ट गावातच. चला.
जाम बरा वाटला खरंच, आई माऊलीची शपथ जेवून सांगताव, जाम बरा वाटला. पण ही आईशीच सगळे मला दाखवली पाहिजे. आता तुम्हाला एक इथं तर एक तिथं. आता मोजकीच लोक गावात राहतात, बाकीची सगळी गेली फलाटाची हवा खायला बिल्डिंगीन. आपले कोल्यांच्या हल्दीला खावा पिवाची पक्की सोय. तवा घरादाराशी येता नि भानकोटी ना आपली कामं घेतली की पल काढतान. माझा काय म्हणणं आहे, कणाला जागा थोडी काची की पक्की?
देखील आम्ही कौतुक करतोय. आणि या नक्कीच मनोगतासाठी सन्मान्य वैभव दुर्योधन पाटील यांच्याकडून 200 रुपयाचा कॅश प्राईज आलाय. कैलासजी यांच्याकडून देखील 50 रुपयाचा कॅश प्राईज आहे. नारळी पौर्णिमा उत्सव समिती यांच्याकडून देखील 200 रुपयाचा कॅश प्राईज आहे. आणि सन्मान्य गणेशजी तरे यांच्याकडून 100 रुपयाचा कॅश प्राईज आहे. कार्यसम्राट नगरसेवक दुर्योधनजी पाटील साहेब यांच्याकडून देखील 200 रुपयाचा कॅश प्राईज आहे. देवरामजी पाटील यांच्याकडून देखील 100 रुपयाचा कॅश प्राईज आहे. आणि त्याच बरोबरीनं
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हाणल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
तुम्ही बसा फौजी, या राऊजी, तुम्ही बसा फौजी, कशी मी राखू तुमची महरजी. बसा राऊजी, या राऊजी, बसा फौजी, या राऊजी, तुम्ही बसा फौजी, कशी मी राखू तुमची महरजी. बसा राऊजी. अशी रोखा नजर त्यात भरलं जहर, त्यात भरलं जहर. अशी रोखा नजर त्यात भरलं जहर. गोट घेऊन जो ह्यो माझा जिंकला, ची चुकती करीन. ध्यास तुमचा मनाला पाहुणा लागला, ध्यास तुमचा मनाला पाहुणा लागला. पडदा लाजचा पडदा.
झालं पाहिजे. ये बा, कार्यक्रम दरवर्षी छानच होतो, पण मला मेन्शन करावं असं वाटतं या वर्षीच्या कार्यक्रमात. हा हो हो, म्हणजे हे माझं पहिलं स्टेज आहे. मी गेले 20 वर्ष झाले या गावात परफॉर्म करते आणि गेले 20 वर्ष झाले तुम्ही मला झेलताय असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे पाव किलो ते 2.5 किलो या वजनासकट जर कोणत्या गावाने मला सांभाळलंय, सावरलंय आणि तारलंय ते म्हणजे हे आपलं कुटुंब आहे. एकदा सगळ्या कलाकारांना विनंती करेन की या गावाकरता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप सुंदर, खूप छान, दरवर्षीप्रमाणे अप्रतिम. पण यावेळेस तुम्ही जे काही सेट केलेत ना त्याकरता मला इतकंच म्हणावं असं वाटतं की आयुष्यातल्या प्रगतीत जसे बदल होतात तसे प्रत्येक गावातल्या प्रगतीत बदल होतात आणि आपलं गाव त्यात खूप पुढे आहे. मला खूप अभिमान वाटतो की मी माझ्या कार्यक्रमाची सुरुवात आणि माझ्या करिअरची सुरुवात ही इथनं केली आहे. मी पुन्हा
यांचं नारळी पौर्णिमा उत्सव समितीच्या माध्यमातून या बहरदार कार्यक्रमामध्ये.
तर प्रथमतः शुभ सन्मान करूया.
आपले माजी आमदार, त्याप्रमाणे आमचे मित्र देवानंद शेठ भोईर, या प्रभागाचे आमचे उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक दुर्योधन शेठ पाटील, आमचे पोलीस पाटील साहेब, सर्वच मंडळी, रमण तरे विभाग प्रमुख, ही सगळी मंडळी सातत्याने मेहनत घेत असते आणि गावकरी मंडळी जी याच्यामध्ये सहभाग घेते, अरविंद असतील, अरविंद पाटील आहेत, बरीच मंडळी.
डोलीकर, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? तर आता मी बघतेय गर्दी खूप जमली आहे आपल्या सणाला. तर मी इथे अशी मंडळी पण बघतेय ज्यांना माहित नसेल आगरी माणसं कोण, कोळी माणसं कोण, तर त्यांचा छोटासा डाऊट आपण जरा क्लिअर करू हा का. तर तुम हातच नाही, तर त्यांना असं पण वाटतं का काय एवढा सोना घालताना, तर त्यांचा तो पण डाऊट आपण क्लिअर करू. तर पूर्वीच्या काली काय व्हायचं माहितीये का, की ही आपली पुरुष मंडळी जायची मासं पकडायला, बायका असायच्या घरात. मग त्या बायका पण जायच्या इकडे मासं ऐकायला. मग पहिलं काय कालाम काय बँका होत्या की बायका जाऊन ठेवून येतील त्यांचं सोनं. मग त्यांचं नवरं बोलायचं, अगं बाई घाल ना मिरव, मीनीच केले ना तुझ्यासाठी, दाखव नवऱ्याने काय काय केले तुझ्यासाठी. फुल कॉम्पिटिशन, माझ्याकडं आवरे तोल्याची गंटन, तुझ्याकडं तवले तोल्याची गंटन, म्हणजे बघायलाच नको बायकांचा. आणि आजकालच्या पोरांचा बाबा, कॉलेजमध्ये तर पोरांचा बघायलाच नको. उठ सूट सोन्याच्या पैठणी, पैठणी बोलता, सॉरी सॉरी हा का, सोन्याच्या चैनी. आमच्या कॉलेज म्हणजे बिर्ला कॉलेजला ना पक्की पोरं येतात ना, आम्ही माज दाखवतो ना आम्ही आगरी कोली असण्याचा, पण तो दाखवायला पण पाहिजे, कसं दिसला पाहिजे ना. आपली जातीची माणसं नेहमी पुढंच असली पाहिजेत, काही असू दे.
कुठलाही क्षेत्र असू दे, कुठलाही काही असू दे, पण आपल्या जातीची माणसं नेहमी पुढेच असली पाहिजे ना. मला आपल्या जातीचं एक आवडतं, कुठल्या पण क्षेत्रात जाऊ दे, आपली भाषा बोलायला विसरत नाही. जिथं पण जाल, आगरी माणसं आगरीच भाषेत बोलतील आणि कोळी माणसं कोळीच भाषेत बोलतील. तो सगळ्यात मोठा आपल्या संस्कृतीचा आहे. त्याच्यानंतर खूप महत्वाचा प्रश्न, खूप जाती असतात, त्यामध्ये हुंडा देतात, हुंडा घेतात. एवढ्या बापाला लय टेन्शन असतं, आता पोरीचं लगीन करायचं आहे, किती तोला द्यायला लागल, किती काय करायला. पण आपली एकमेव जात अशी आहे का जिथं हुंडा देत पण नाही ना हुंडा घेत पण नाही. आपल्या जातीमध्ये बापाला मुलीच्या लग्नाचं एवढं पण टेन्शन नसतं, कारण की आपल्या जातीमध्ये कधीही मुलगी देताना बोलतात, एक नारळ आणि तुमची मुलगी आम्हाला पाहिजे, तुमच्याकडनं आम्हाला सोन्याची अपेक्षा नाही. उलट आपल्याकडे मुलांनाच खर्च असतं. पोरीला गंठन करा, बांगड्या करा, नथ करा, अंगठ्या करा, चालूच.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. ओ फिरून गेले घावर, लय मी झाले हैराण, तुमच्या एशीचं कुलिंग वाढवा. तिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, तिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. तिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, हो राती झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. तिला इश्काचा गुलकंद खिलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. हो.
क्या बात है, क्या बात है! जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अप्रतिम या ठिकाणी मात्र डान्स केला.
प्रकारचं मानधन मिळत नव्हतं. तेव्हापासनं इथे आंबिवलीत आलो तर या पूर्ण आंबिवलीच्या आमच्या ग्रुपने आमच्याकरता जेवणाची कधीच कमी होऊ दिली नाही. त्यामधला हा आमचा सगळा ग्रुप आणि श्रावण सरांचे मी आभारी आहे की तुम्ही इतकी छान मित्र मला दिलात. पॅडी सर, तुम्ही सुंदर दिसताय. एकदा जोरदार टाळ्या झालं पाहिजे आमच्या ग्रुप करता. Thank you.
1000 रुपयाचं कॅश प्राईज असेल आणि तृतीय क्रमांकासाठी 500 रुपयाचं कॅश प्राईज आहे. तर हे आमचे सर्व स्पर्धक आहेत. आपली पारंपरिक वेशभूषा, पारंपरिक पोशाख करून या ठिकाणी मात्र उपस्थित आणि आपला नक्कीच परिचय ते आपल्यापर्यंत पोहोचवतील. प्रत्येक स्पर्धकाला आपण या ठिकाणी मात्र आपलं नाव प्रेक्षकांना सांगायचं आणि जो आपण आता भगिनींकडे वाईट नजरेनं काही लोक पाहतायत आणि त्या वाईट लोकांकडे आता मात्र सुरा उचलण्याची वेळ आली आहे आणि तो सुरा आपण देखील हातामध्ये अशाच पद्धतीने ठेवावा.
अशी मी विनंती करतो. दुसरे स्पर्धक आहे, त्यांना आपण हार्दिक स्वागत असेल. कोरोनाच्या काळामध्ये नक्कीच त्यांनी आपल्या मानाची प्रतिष्ठा करून गोरगरीब आणि या ठिकाणी मात्र आपण शुभ सन्मानित करूयात आमच्या नारळी पौर्णिमा उत्सव समितीच्या माध्यमातून सन्मान्य सर्वांचे लाडके लोकप्रिय खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांचा. आणि ते जोरदार झाला पाहिजे आपल्या नक्कीच खासदार साहेबांसाठी. आपली संस्कृती, आगरी कोळी संस्कृतीचं प्रतीक ही आपली कोळी टोपी, त्याचबरोबरीनं हिंदू परंपरेनुसार, हिंदू संस्कृतीनुसार या ठिकाणी मात्र मायेची उबदार शाल आणि त्याचबरोबरीनं रंगबेरंगी फुलांचा पुष्पगुच्छ देऊन आपण करूया शुभ.
मी खासदार आहे तरी सांगितलं तरी एक गोष्ट सांगायला विसरले की मी आत्ताच माझी नियुक्ती एकविरा मातेच्या आशीर्वादाने त्या ट्रस्टवर झालेली आहे. आणि खासदार होणे जेवढा मला आनंद होता त्याहीपेक्षा द्विगुणित आनंद मला तिथं मिळाला. तर माझी खूप वर्षाची इच्छा होती की मला तिथं सेवा करण्याची देवी मातेच्या चरणी संधी मिळावी आणि आज देवी मातेच्या चरणी ती सेवा करण्याची संधी देखील मला मिळालेली आहे. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. गेल्या निवडणुकीत खरं म्हटलं तर आज मी जेव्हा आपल्यासमोर खासदार म्हणून बोलतोय याचं सगळं श्रेय तुमचं आहे. तुम्ही तुमचं बहुमोल असं मत मला दिलं आणि म्हणून आज मी खासदार या पदावर विराजमान झालोय, याचं सगळं श्रेय तुमचं आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी मी तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार देखील व्यक्त करतोय की आपण सर्वांनी सहकार्य केलं, थोरा मोठ्यांनी आशीर्वाद दिले.
आरवी.
2 hours later.
Rakesh भाऊ काय आहे? जय महाराष्ट्र. तर मंडळी, आता या नारळी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
लाडकी बहीण योजना. तर काहीच बघू शकता तुम्ही रेबल बैल झुंजींचा.
सो मंडळी, तुम्ही बघू शकता, मला असा बॅच इथेच लावण्यात गेला. अजून आतमध्ये गेलो नाही. आतमध्ये गेल्यावर बघू आता काय ते काय लिहिलंय. इंग्लिश वाचता नाही काय?
आगरी कोळी स्टार सेलिब्रिटी.
ए, आता स्टार आहे का? मला वाटलं आगरी समिती आहे, मी वाचलेला. अरे या ना घे, या ना घे. आमचं परम मित्राने पण घे. टमाटर खूप मजा येते, खूप लोक आहेत इकडे आणि खूप जल्लोष चालू आहे आपला. आणि सोन्याला तुम्ही बघितलं असेल, सोन्या फॅन बाबा का ज्याने कॅमेरा पकडला धावत धावत गेला सोन्याला पकडायला. तुम्ही बघितलं इकडे मथुर आहे, तुम्ही आता व्हिडिओ मध्ये बघितलं. आणि तसंच इकडे सोन्या सुद्धा आहे. जे बैलाचे शर्यती लवरांना जे आवडत असेल हे बघायला. मंडळी, जसं की तुम्ही मागे पण ब्लॉग मध्ये बघितलं होतं, हरण्या सुद्धा इकडे आलेला आहे आणि यांच्या बाईटर आपण घेतलेलेच होते मागं, तर परत नवीन घ्यायची काही गरज नाहीये. सो असे सगळे बैले सुद्धा आलेले आहेत. बघू शकता सोन्या बैलाचे मालक सुद्धा आलेले आहेत बैलासोबत आणि यांची इंटरव्ह्यू तर आपण बघितलं असाल. तसंच आपले कबड्डीचे ते सुद्धा आले आहेत. नाव विसरलो मी, गिरीश, गिरीश आडनाव विसरलो, इर्णक, गिरीश इर्णक सुद्धा आलेले आहेत. सो असे सगळे सेलिब्रिटी सुद्धा पोहोचले आहेत इकडे. तर पूर्ण रॅली कव्हर नाही करता आली, तर तुम्ही ही सुद्धा बघू शकता. खूप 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 मोठी रॅली होती. आपण लेट आला, आपल्या गावातला कार्यक्रम घेतला त्याच्यामुळे आपल्याला घेता नाही आला. हे बघा खूप मोठी आहे.
अरे बापरे, आपल्याला भेटलेला आहे प्रणय. याच्या लाईव्हला तुम्ही बघतच असाल. ब्लॉग रील स्टार पेक्षा लाईव्ह बघा तुम्ही. काय बोलू शकशील तू? तसं नाही, तुझी स्टाईल नाही. लाईक करा, फॉलो करा, लव्ह you. काय कसा ये मंडळी, आता फायनल आम्ही पोहोचलो आणि इथे गर्दी बघा कशी आहे. अरे विश्व भाऊ भेटलेला आम्हाला इथे रस्त्यातच. लास्ट कला आता. So अशी सगळी गर्दी मंडळी तुम्ही बघू शकता. मंडळी, आता आपल्याला भेटले आहेत विक्रांत पाटील, यांना तर तुम्ही ओळखत असाल.
सर्व महिला आगरी
अरे बॉस, ए बॉस झाले आज तू.
हॅलो, आगरी कोळी उत्कर्ष मंडळाच्या सर्व संस्थापक सदस्या,
मॅक, ए मॅक, मॅकचा पण ब्लॉग चालू होता, आताच बंद केला.
नक्कीच येत्या 21 तारखेला आपला गाणी येतोय, जो तुम्हाला आदेशच्या वाढदिवसाच्या दिवस मी गाणी लॉन्च करते.
यानंतर एक परफॉर्मन्स काव्य भोईर, त्याचा महाराष्ट्राचा लाडका गायक, त्याचा एक आपण
विचार करा, आदेश केवढी मोठी गोष्ट आहे. तुझ्या वाढदिवसाचा दिवस मी
आणि तुझ्यासारखी मोठी गोष्ट, मी बर्थडेच्या दिवशी लॉन्चिंगला येणार आहे.
परफॉर्मन्स घेऊया आणि त्यानंतर परत सत्कार होतील. आपण सर्वांनी कृपया मागे स्टेजच्या जवळ चिपकून
आणि हा आम्हाला पार्टी देणार आहे आदेश त्या दिवशी.
त्या दिवशी आणि मला वाटतं 100 ते 200 कलाकारांना बोलवलंय ना, मला एकदम पार्टी दे.
राहा स्टेजच्या बॅनरला. पडले तर पडले नारळी.
वा रे वा. <laughs> सो असे सगळे आले. आणि इकडे आकाश साहेब पण आलेले आहेत.
मी आले आले तुला विचारलं, जावई दिसले मुंबई.
मी कोणला विचारला? जावई दिसे जावयांना विचारला. इकडे भक्तीताई पण आहे आपली. साप आले. <laughs> अरे इकडे दादा दीपी दादा पण आहे आपला, मयूर भाऊ. दादा नमस्कार. यांना तुम्ही ओळखत असाल. आकर ट्रक टेम्पो सगळं. <laughs> अरे सो हे सगळे पण भेटलेले आहेत. आपल्या गाण्याचे मॉडेल, माझ्या बहिणीचा रोल केलेला कोमल भोईर सुद्धा इथे प्रकट झालेले आहेत. बाबा साडी बिडी टकाटक बाबा. अरे लाज लाजते ती सध्या. आणि आपल्या गाण्याला खूप प्रेम भेटलेला आहे. गाण्यानंतर पहिलाच ब्लॉग आहे माझा यो. आणि हिला तुम्ही गाण्यामध्ये वेगळे दिसते बोलता, समोर वेगळे दिसते बोलता. सो ही सुद्धा आमच्या कल्याणमध्ये आल्याबद्दल तुमचं
आणि दीपक भंडारी आले का? बैल छकडावाले आले का? आले ना?
बघा, हा एवढा मोठा उत्सव हा येथे पहिल्यांदाच खूप मोठ्या प्रमाणात हा आगरी कोळी समाज उत्कर्ष मंडळाच्या वतीने हा भव्य नारळी पौर्णिमेचा.
आता कुठे जाणार?
आता इथे थांबणार, पूर्ण कार्यक्रम अटेंड करणार,
मगाशीच अनाउन्समेंट केलेली श्रेयस भगत
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर आधारवाडीला
आपले युट्यूब स्टार आहेत, आपल्या
का?
रौनककडे मावशीचा मुलगा आहे माझ्या.
गावाले 3 लाख सबस्क्रायबर आहेत, त्यांचा देखील शुभ सन्मान वाडे घरचे आमचे महेश पाटील करतील.
अच्छा, नातेवाईकांकडे. ओके ओके, मला वाटलं काही प्री प्लॅनिंग आहे काय.
वरुण मर्चंट नेव्हीमध्ये ते कामाला आहेत.
शेवटचा असं किती कार्यक्रम अटेंड केले? 17, 18, 3.
वरुण शेठ पाटील.
अट्टाईचे फूड ब्लॉगर सुद्धा आलेले आहेत इकडे, त्यांना तुम्ही बघू शकता.
युट्यूब स्टार, रील स्टार, कृपया 2 मिनिटं थांबा फक्त.
झाला त्यांचा मगाशी बघितलं मी तुम्हाला, सो ते सुद्धा इकडे आलेले आहेत.
बैलगाडीवाल्यांचा सन्मान झाला तीनच.
ते आमच्या कल्याणचे गोल्डमॅन अमित कारभारी सुद्धा आम्हाला भेटलेले आहेत.
गोलमॅन बिलमॅन नाही बा,
आपला आकडे आज कोळी नारळी पौर्णिमेबद्दल काय बोलशील?
आज आपला सण आहे, काय बोलायचं, आपला सण आपण नाही मजा करणार तर काय? भारू तरी एक दिवस कोळी होऊन ओरिजिनल कोळी नाही होत.
या इकडे प्रकाश नाना पण आहे.
त्या भांडी भांडी फोडतो.
<laughs> जस्सू
नाही जास्त हे आमचे मित्र.
जस्सूच बोललो मी. गावांची मंडळी पण इकडे पोचलेली आहे, त्यांना बी तुम्ही बघून घ्या. हा <laughs> अरे हो हो, दिसला दिसला एवढं अरे केसात नाही तरी सेट करतो बोलला म्हणजे. <laughs> काय एकदा महिला बघायला कार्यक्रम बघायला नाही आलं अजून इकडं पण आहात काय? आलं बरीच जत्रा आली आपली. हा आका गाव आले. <laughs> आहे शिवम शर्मा, शुभम शुभम शुभम
शुभम शुभम शर्मा ना डायरेक्ट बोलतो प्रँक स्टार.
प्रँकस्टार भाऊ कल्याणमध्ये पूर्ण गाजवायला भाऊ एकच आहे प्रँकस्टार शुभम शर्मा.
कल्याण नाही, मुंबई.
पूर्ण मुंबईमध्ये, अरे मुंबई पण नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्यासारख्या प्रँक कोण करू शकत नाही.
भाऊ रोडीज मध्ये पण केलेलं आहे.
हा रोडीज
रोडीज मध्ये पण गेलाय.
फॉलो करतो त्याला खूप पहिल्यापासून,
मग it's big.
खूप खूप. आणि तुला आता आदेशला मी त्याची आयडी पाठवला, त्याला समजेल का तो कोण आहे, त्यासोबत कोण असतात माझ्यासोबत. आता बोलून कधी कधी काही गोष्टी बोलून दाखवायच्या नसतात.
हा ते आहे, काही गोष्टी समोर बघितल्यानंतर फरक पडतो
आणि खूप पण एवढं आहे का, जेव्हा पण मी याचे ब्लॉग्स वगैरे व्हिडिओ प्रँक्सचा बघायचा ना, कल्याणचं नाव नक्की घेतो, कारण की हा असू दे असू दे, आणि गर्वत नाही तर
नक्की. आणि इकडे बघू शकता तुम्ही, माझ आहे आगरी कोळी असल्याचा कार्यक्रम इकडे चालू आहे, पण इकडे सगळी जत्रा बित्रा भरलेली दिसतं. इकडे नदीवर लोक नारळ सोडला गेले आणि इकडे माझे परमित्र जुने काळातले वाडेघरचे प्रवीण साहेब पण भेटलेले आहेत. ते असा काहीसा स्टेज बनवलाय मंडळी, भव्य दिव्य असा आपला कल्याण कोलीवाड्यामध्ये कल्याणला आपला कार्यक्रम होतोय आणि सगळे स्टार लोक तर आलेच आहेत, तसेच एवढी गर्दी सुद्धा झाली आहे ती तुम्ही बघू शकता.
कल्याण भिवंडी
आम्ही निघतो, तुम्ही घरी येता का आमच्या?
आम्ही पण निघतोच आता.
आता घरी येता का तुम्ही आमच्या?
परत परत रविवार बघून, रविवार बघून
परत भक्ती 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 मी नव्हतो तर चला घरी येता का तुम्ही? आमच्या कल्याणमध्ये आल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत.
नंतर कधी संडे बघून, संडे बघून.
आता आमच्या घरी येता का नंतर येता?
परत तोच बाकी राहिलेला, सगळं भेटलं, एकच बाकी राहिलेला, तो पण भेटू मोकला आला का सगळ्यांना वेगळा. पण तुम्हाला एक सांगता मी, एक जण का बोलला असेल त्याला आत्ताची गोष्ट, पण शर्टाला बोलतो इस्तारी नाही केली बोलतो. आता ते कोण सांगेल त्याचा कॉट सेट आहे. यो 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 योच होता भाऊ, योच भाऊ सांगतोय शर्टाला बोलतो इस्तारी नाही केली, पण तो कॉट सेटच तसा होता. पण असा आहे तो विषय. लई झकामका आहे पण गाणी गाणी
गाणी 1 तारखेला येतं, नक्की बघा. जसा गेल्या वर्षी सातबारा उतारा झालता तसा या वर्षी नको तो सातबारा बघायला रेडी
रेडी राहा. सो मंडळी, आताच घरी आलेलो आहे मी आणि खूप मजा आली आजच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही सुद्धा एन्जॉय केला तर बराचसा मला ब्लॉग घेता आला नाही, गावातला पण बराचसा घेता नाही आला आणि तिकडचा कल्याणचा पण जास्त घेता नाही आला. आणि बरेचसे लोक मला भेटले, म्हणजे आपली यूट्यूब फॅमिलीचे मेंबर्स भेटले, त्यांनी माझ्याबरोबर सोबत फोटोज काढले, ते पण मला ब्लॉगमध्ये घेता नाही आले कारण माझ्या ब्लॉगची चार्जिंग होती कमी. पण खूप एन्जॉय केला आजच्या दिवसाने नारळी पौर्णिमेच्या. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि तिकडे मला एक खूप भारी वाटलं ॲक्च्युलीमध्ये, याच्यावर तुम्हाला उलटी दिसत म्हणजे लिहिलं आहे आगरी कोळी स्टार आणि सेलिब्रिटी असं लिहिलं आहे, पण सेलिब्रिटी बनवणारे तुम्ही आहात, सो तुम्हाला तो माझ्याकडनं हा टॅग तुम्हाला. आणि तिकडे एक खूप मला आवडलेली गोष्ट, ही ट्रॉफी खूप सुंदर आहे, म्हणजे तुम्हाला ब्लॉगमध्ये समजते का माहिती नाही, खूप ह्यूज आणि खूप सुंदर आहे. आणि असा असा माझा दिवस होता. सो आज मी पण खूप एन्जॉय केला आणि तुम्ही पण माझ्या ब्लॉगमध्ये एन्जॉय केलाच असाल. सो आवडलाच असेल ब्लॉग, कारण आगरी कोळीचा आपला सण होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठे नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.